News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
मंगळसूत्र चोरी करणाऱ्या सराईत महिला आरोपींच्या टोळीला श्रीरामपूर शहर पोलिसांनी जेरबंद केलंय. या आरोपींकडून सतरा लाख सत्याहत्तर हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. फिर्यादी धनश्री हंबीरराव सरनोबत या श्रीरामपूर येथे आपल्या मैत्रिणीला भेटण्यासाठी आलेल्या असताना अज्ञात इसमाने त्यांच्या गळ्यातील पंचेचाळीस हजार रुपये किमतीचे दीड तोळे वजनाचे सोन्याचे मिनीगंठन चोरले. यावरून श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान या गुन्ह्याचा तपास करत असताना एक महिंद्रा स्कॉर्पिओ गाडी व त्यामध्ये सोन्याचे दागिने चोरी करणारी टोळी ही श्रीरामपूरकडे येत असल्याची खात्रीशीर माहिती पोलिसांना मिळाली. या माहितीच्या आधारे पोलीस पथकाने तत्काळ हरेगाव फाटा येथे नाकाबंदी लावली व नेवासाकडून श्रीरामपूरकडे येणाऱ्या स्कॉर्पिओ गाडी थांबवण्याचा प्रयत्न केला. मात्र गाडी भरधाव वेगाने निघून गेल्याने पोलिसांनी पाठलाग करून मोठ्या शिताफीने गाडीला पकडले व चोरांच्या टोळीला जेरबंद केले. आसराबाई उर्फ लक्ष्मी उर्फ आशाबाई तुकाराम पवार, सुनीता योगेश जाधव, वसंत विश्वनाथ मुंजाळ, जुबेर रज्जाक पठाण, कौशल्या सर्जेराव गायकवाड, कमल विठ्ठल जाधव, सखुबाई सखाराम कुहाडे, गवळण पांडुरंग गायकवाड आणि शालनबाई लक्ष्मण जाधव यांना अटक केली असून त्यांच्याकडून सतरा लाख सत्याहत्तर हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four ghadamodi, Ahmednagar.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.